मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या आयुष्यातील छोटे छोटे प्रयत्न किती मोठे बदल घडवू शकतात? आजची ही कथा तुम्हाला याच शक्तीची जाणीव करून देईल. एक सुंदर शांत किनाऱ्यावर एक छोटा मुलगा खेळत होता. त्याने दिवसभर मेहनत करून एक भव्य वाळूचा किल्ला बनवला होता. त्याच्या आजूबाजूला इतर मुलांनीही किल्ले बनवले होते, पण त्याचा किल्ला सर्वात सुंदर आणि मजबूत होता. तो आपला किल्ला पाहून खूप आनंदी होता आणि त्याला खात्री होती की हा किल्ला रात्रभर तसाच उभा राहील. संध्याकाळ झाली, सर्व मुले घरी गेली. मुलगाही आपल्या किल्ल्याला एकदा अभिमानाने पाहून घरी गेला. रात्री समुद्राला भरती आली. मोठ्या लाटा किनाऱ्यावर आदळू लागल्या, पण मुलाचा किल्ला अजूनही तसाच उभा होता. पहाटेच्या वेळी जेव्हा लाटांची ताकद कमी झाली, तेव्हा एक अतिशय लहान आणि शांत लाट किनाऱ्यावर आली. ती लाट इतकी लहान होती की तिने मागील मोठ्या लाटांप्रमाणे आवाजही केला नाही. पण त्या लहान लाटेने मुलाच्या किल्ल्याचा पाया खालून थोडी वाळू हळूच आपल्यासोबत ओढून नेली. त्यानंतर अजून एक शांत लाट आली, तिनेही थोडी वाळू नेली. अशा अनेक अदृश्य आणि शांत लाटा येत राहिल्या. प्रत्येक लाट येऊन जाताना थोडी थोडी वाळू आपल्यासोबत घेऊन जात होती. किल्ला अजूनही उभा दिसत होता, पण त्याचा पाया हळूहळू कमकुवत होत गेला. सकाळी मुलगा पुन्हा किनाऱ्यावर आला. त्याने पाहिले की रात्रीच्या मोठ्या लाटांनीही आजूबाजूचे अनेक किल्ले उद्ध्वस्त केले होते. त्याला आनंद झाला की त्याचा किल्ला अजूनही उभा होता. पण जसा जसा तो जवळ गेला, तसे तसे त्याला दिसले की त्याचा किल्ला एका बाजूने थोडा झुकला होता आणि अचानक एका क्षणात तो पूर्ण किल्ला कोसळला. मुलगा गोंधळला. मोठ्या लाटांनीही काही केले नाही, मग इतका सुंदर आणि मजबूत किल्ला कसा पडला? तो विचार करू लागला. मित्रांनो, आपणही आपल्या आयुष्यात असंच होतं. आपण मोठ्या संकटांना घाबरतो आणि त्यांना सामोरे जातो, पण खरी भीती असते त्या अदृश्य लाटांची, म्हणजे आपल्या छोट्या दुर्लक्षित सवयींची. दररोज थोडासा आळस, थोडं नकारात्मक बोलणं, थोडी टाळाटाळ, थोडं वेळेचा अपव्यय. या लहान आणि शांत लाटा आपल्याला लगेच काही नुकसान करत नाही, पण त्या आपल्या यशाच्या, आनंदाच्या आणि आत्मविश्वासाचा पाया हळूहळू कमकुवत करत जातात आणि एक दिवस आपला किल्ला अचानक कोसळतो. आपल्याला कळतही नाही की हे कशामुळे झाले. म्हणून मोठ्या संकटांना घाबरण्याऐवजी तुमच्या आयुष्यातील या अदृश्य लाटांना ओळखा. तुमच्या वाईट सवयींच्या लहान लाटांना वेळीच थांबवा आणि चांगल्या सवयींच्या लहान लाटांनी तुमचा पाया मजबूत करा, कारण लहान लहान गोष्टीच आयुष्यात मोठे बदल घडवतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.